नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन सिक्स पुस्तक क्रमांक पाच शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया. अधिकतम वापराची योजना व तद्नुसार कार्यक्रम. वर्गखोल्या. शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. ज्या वर्गखोलीत पूर्वी तीस ते चाळीस विद्यार्थी असायचे त्याच वर्गखोलीत सध्या सत्तर ते ऐंशी किंवा त्यापेक्षाही जास्त विद्यार्थी बसवावे लागतात. त्या जादा तुकड्यांसाठी शासनाकडून परवानगी लवकर मिळत नाही. तुकड्यांना परवानगी मिळाली तरी नवीन खो वर्गखोल्या बांधण्यासाठी जागा उपलब्ध होत नाही. म्हणून आहे त्या वर्गखोल्यांच्या अधिकतम वापरासाठी पुढील योजना करता येतील. दुबार पद्धती. एक दिवसात दोन सत्रात चालणारी शाळा म्हणजे दुबार शाळा. या पद्धतीमुळे वर्गखोल्यांचा दोनदा उपयोग होतो. अशा शाळेत काही विद्यार्थी सकाळच्या सत्रात तर काही विद्यार्थी दुपारच्या सत्रात शाळेत येतात. शालेय वेळापत्रक तयार करताना ह्या दुबार पद्धतीने चे खालीलप्रमाणे प्रकार पाडले जातात. विद्यार्थ्यांच्या स स्तरानुसार. या प्रकारामध्ये वरच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी शाळा सकाळी व खालच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी शाळा दुपारी ठेवली जाते. दोन. तुकड्यानुसार. या प्रकारच्या शाळेतील सर्व वर्गाच्या काही तुकड्यांना सकाळी व सर्व वर्गाच्या उरलेल्या तुकड्यांना दुपारी शाळेत बोलाविले जाते. लिंगभेदानुसार. या प्रकारातील शाळेतील सर्व वर्गातील मुलींना सकाळी तर सर्व वर्गाच्या मुलांना दुपारी बोलवले जाते. शैक्षणिक उद्दिष्टानुसार. या प्रकारच्या शाळेतील काही वर्ग सकाळी भरतात तर काही वर्ग दुपारी भरतात, परंतु सर्व वर्ग मधल्या काळात एकत्र भरविले जातात. हे सर्व वर्ग संगीत, चित्रकला, कार्यानुभव यासारख्या विशेष शालेय विषयांसाठी एकत्र अध्ययन करतात. म्हणजे दोन्ही वेळेतील विद्यार्थ्यांना एकच शिक्षक संबंधित विषयाचे अध्यापन करीत असतो. दोन. वर्गखोल्यांचा समाजासाठी वापर. शाळेच्या वर्गखोल्यामध्ये शाळेच्या वेळेच्या व्यतिरिक्त वेळेत शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी तसेच समाजातील अन्य व्यक्तींसाठी व्यवसाय मार्गदर्शनाचे वर्ग, टायपिंग, शिकवण का शिवणकाम, बुक बाइंडिंग, साबण तयार करणे, कॉम्प्युटर शिक्षण, पेंटिंग इत्यादी विविध प्रकारचे शिक्षण देता येईल. विकसनशील देशात समाजातील घटकांपर्यंत हे शिक्षण नेणे आवश्यक आहे. तीन. सामान्य नसलेल्या विद्यार्थ्यांसाठी शा वापर.
शाळेतील अभ्यासात मागा मागास असलेल्या विद्यार्थ्यांच्या तयारीसाठी जादा तास वर्गखोल्यांमध्ये शाळेच्या वेळेपूर्वी किंवा नंतर घेता येतील. तसेच हुशार विद्यार्थ्यांसाठी अधिक तयारीसाठी व्यक्तिशः मार्गदर्शनासाठी जादा तास घेता येतील. चार. शालाबाह्य परीक्षांसाठी वापर. शाळेतील नियमित परीक्षांच्या व्यतिरिक्त शासनाच्या व अन्य संस्थांच्या वतीने ने घेण्यात येणाऱ्या हिंदी, मराठी, सामान्य ज्ञान, चित्रकला, गणित इत्यादी विषयांच्या परीक्षांच्या तयारीसाठी जादा तास तसेच ह्या परीक्षा वर्गखोल्यांमध्ये घेता येतील. पाच. शासन किंवा सेवाभावी संस्था ह्यांच्या योजनांसाठी वापर. शासनामार्फत तसेच सेवाभावी संस्थांमार्फत चालविल्या जाणाऱ्या योजना व कार्यक्रम ह्यांच्यासाठी शाळेच्या वेळेव्यतिरिक्त वेळेत तसेच दिवाळी, नाताळ व उन्हाळी सुट्टीत वर्गखोल्या उपलब्ध कर करून घेता येतील. यात प्रौढ शिक्षण वर्ग, बालसंस्कार वर्ग, संस्कार शिबिरे, महा महिला मंडळ, विषय विविध विषयांवरील स्पर्धा, अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रम इत्यादींचा समावेश होऊ शकेल.